अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत व स्फूर्तिस्थान छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला 351 वर्ष पूर्ण होत आहे. या निमित्त आज 6 जून 2024 रोजी रायगडावर मोठ्या दिमाखात व मोठ्या उत्साहाच्या वातावरणात शिवराज्याभिषेक दिन साजरा करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे कोपरगाव शहरात देखील हा सोहळा मोठ्या उत्साहाच्या वातावरणात साजरा करण्यात आला आहे. शिवराज्याभिषेक दिनानिमित्त आमदार आशुतोष काळे यांच्यासह 21 जोडप्यांच्या हस्ते कोपरगाव शहरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज स्मारक या ठिकाणी विधिवत कलश पूजन करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णकृती पुतळ्यास आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते मस्तकाभिषेक करण्यात येऊन महाआरती करण्यात आली. यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले आहे. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जय जयकाराने स्मारक परिसर दुमदुमून गेला होता. यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या 351व्या शिवराज्याभिषेक दिनानिमित्ताने सर्वांना शुभेच्छा दिल्या आहेत.
आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी जमलो. या कार्यक्रमानिमित्त जे सर्व दाम्पत्य या ठिकाणी अभिषेक असेल, पूजेसाठी या ठिकाणी ज्यांनी सहभाग घेतला त्यांचा मनापासून आभार मानतो. आपल्या सर्वांना राज्याभिषेक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आजच्या दिवशी महाराजांचा राज्याभिषेक होऊन त्यांनी हिंदवी स्वराज स्थापन करण्याचं काम त्या ठिकाणी चालू केलं, म्हणून आजच्या दिवसाचं फार महत्त्व त्या ठिकाणी आहे. मी परत एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
यावेळी शिवप्रेमी, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.